नऊ दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व र- महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेतर्फे अ, अ, कोतवाल संवर्गाला चतुर्श्रेणी व इतर प्रलंबित मागण्या मागण्यासाठी सर्व राज्यामध्ये कोतवाल संघटना ही आक्रमक झाली असून च- कोतवाला चतुर्श्रेणी मिळण्यासाठी मुंबई येथे आझाद मैदानावरती सव्वीस नऊ दोन हजार चोवीसपासून अ, धरणे आंदोलन, अ, बेमुदत धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. त्या ठिकाणी अ, अ, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना शाखा औंढा नागनाथ ही सुद्धा अ, त्या स- जाहीर पाठिंबा असून त्या बेमुदत धरणे आंदोलनामध्ये सहभागी होत असून उद्यापासून आझाद मुं आझाद मैदान मुंबई येथे सहभागी होण्यासाठी आपल्या औंढा तालुक्यामधून सर्व कोतवाल बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि चतुर्श्रेणी मिळेपर्यंत चतुर्श्रेणी मिळेपर्यंत आपले सर्व कोतवाल बांधव त्या ठिकाणी हलणार नाहीत अशी अशी अपेक्षा ठेवून सर्व कोतवाल बांधव उद्या मुंबईकडे रवाना होणार आहेत.
श्रेणी व कोतवालांच्या विविध मागण्याबाबत आम्ही हे तहसील कार्यालय येथे कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे. आम्हाला शासन जोपर्यंत आमची चतुर्थ श्रेणी ही मागणी पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे कामबंद कामबंद आंदोलन चालू ठेवणार आहोत. आमची जी मागणी आहे ती सत्तर वर्षापूर्वीपासून आहे. इंग्रजाच्या काळापासून कोतवाल हा गाव पातळीवर काम करतो, चोवीस तास सेवा देतो, पण शासन आम्हाला तटपूज्य मानधनावर आजपर्यंत बोलवत आलेला आहे. म्हणून आता पूर्ण महाराष्ट्रभर कोतवाल संघटना अशी तापली आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळालीच पाहिजेत. हे कामबंद आंदोलन इथंच नसून आता उद्यापासून आम्ही आझाद मैदान मुंबई येथे जाणार आहोत आणि थेट शासनाला इशारा आहे की जोपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणी मिळणार नाही तोपर्यंत हे कोतवाल संघटनेचं पूर्ण महाराष्ट्र राज्यभर हे आंदोलन सुरूच राहणार आहे. आणि सरकारला ही विनंती आहे की सरकारनं सरळ हाताने आम्हाला चतुर्थ श्रेणी द्यावी. जोपर्यंत शासन आम्हाला देणार नाही तोपर्यंत हा आमचा लढा सुरूच राहणार आहे. हम सब कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवाल संघटनेचा जय असो, कोतवाल संघटनेचा जय असो. हम सब एक है, हम सब एक है.